हॅलो, सर्वप्रथम सर्वांना आपल्याला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीसाठी आता मी हे गुळपोळ्या बनवलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या अतिशय खमंग खुसखुशीत अतिशय गोड छान झालेल्या आहेत. तर हे कशा केल्या आणि त्याचं प्रमाण काय आहे हे जर आपल्याला आता हवं असेल लगेच तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्स माझं उघडून त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल दिलेलं आहे, ते पाहू शकता. हा संक्रांतीचा गोडवा आणणारा सण आहे ना. आजची आपली रेसिपी आहे गूळपोळी. आता संक्रांत जवळ आलेली आहे, आपण गुळाची पोळी कशी बनवायची ती पाहू. सर्वप्रथम सर्वांना आपल्याला संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. हा गोडवा मनात आणणारा सण आहे. सगळ्यांना एकमेकांना एकमेकांनी गोडवा निर्माण करावा असा संकेत देणारा सण आहे. तसं तुम्हाला माझ्याकडूनही तिळगुळ घ्या आणि गोड बोला अशा मनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मी आजच्या रेसिपीला सुरुवात करते. चला तर आपण आजची रेसिपी बनवू. पोळी
परत
कट केलं होतं.
तेवढं आज आपण करतो.
ओके ओके हां. आज आपण इथे गुळाची पोळी बनवतोय. त्या गुळाच्या पोळीसाठी लागणारं साहित्य आपण सगळं इथे घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते आणि देते पण. हे बघा, सर्वप्रथम आपण इथे लागणारा गुळाची पोळी बनवायला लागणारी कणिक भिजवतोय ना, त्याचं प्रमाण सांगते. ही आहे कणिक, म्हणजे गव्हाचं पीठ आहे. हे मी वाटीने घेतलेलं आहे सर्व काही. हे दोन वाटी ही कणिक आहे, एक वाटी मैदा आहे, अर्धी वाटी बेसन आहे आणि ते याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि भिजवण्यासाठी लागणारं तेल आहे. आणि जेव्हा आपण गुळा गूळ बनवून घेतो ना, त्याचंही साहित्य सांगते. हा दोन वाटी गूळ याच्यामधला, हा दाण्याचा कूट आहे एक वाटी आणि हे अर्धी वाटी ह्याचं तीळ घ्यायचं आणि हे जे खोबरं आहे ना ते आपल्याला किसून अर्धी वाटी घ्यायचं आहे. आता मी कृती तुम्हाला काय करायची तेही सांगते. आपण चार चमचे तेल ते कडकडीत करून घेतो आहे थोडंसं. आणि हे जे मी तुम्हाला सगळं प्रमाण सांगितलं ना ते मी इथे तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये दोन वाट्या कणिक आहे, एक वाटी मैदा आहे, अर्धी वाटी बेसन आहे आणि चिमूटभर मीठ आहे. मीठ हे आपल्याला आपण आवडीनुसार करायचं, हवं असेल तर घालायचं, नसेल गो गोड वस्तू आहे एखाद्याला आवडत नाही, आपण मीठ स्किप करू शकतो. आता मी चार वाटी तेल इथे तापत ठेवलेलं आहे. तेल जरा तापलं की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
आता हे सारं मी एकत्र करते, तेल घालणार आहे. दरम्यान मी तुम्हाला हे गूळ, हा गूळ आहे ना, हा आपण चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे. बाजारामध्ये ह्या दिवसात चिक्कीचे म्हणजे तिळाचे आपण लाडू बनवतो ना, त्याच्यासाठी म्हणून हे चिक्कीचा गूळ आलेला असतो. पण आपण हा साधा तीळ जो कोल्हापुरी गूळ आहे ना तोच वापरायचा आहे. हा बघा, तसंच तीळ जे मी इथे घेतले आहेत ना ते गावरान तीळ आहेत. थोडासा त्याला ख हा बघा थोडासा ब्रा ब्राऊन कलर असतो, एकदम स्वच्छ पांढरा तीळ असतो तो नाही घ्यायचा, ह्याला चव चांगली असते. आणि हा गावठी तीळ म्हणजे गावरान तीळ आहे शेती शेतीतला, तो जास्त चव आपल्याला त्याची पोळी पण चांगली होते. आता आपलं तेल इथं तापलेलं आहे, आपण ते तेल याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आपण पुऱ्यांना वगैरे कणिक कशी भिजवतो तशीच भिजवून घ्यायची. खूप घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, पुरणपोळीसारखी पण नाही भिजवायची आणि पुऱ्यांसारखी खूप घट्ट पण नाही भिजवायची. आता ही मी कणिक भिजवून घेते आणि तुम्हाला पुढचं हे दाखवते. हे बघा, अशी मी कणिक भिजवून घेते. ही कणिक आपल्याला जास्त घट्ट पण नाही भिजवायची आणि जास्त एकदम पातळ पण नाही करायची. जी पोळीपेक्षा थोडीशी घट्ट पाहिजे आणि पुरीपेक्षा थोडीशी सैल पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण बेसन घातलं आहे, त्यामुळे बेसनमुळे आपल्या पो गुळाच्या पोळीला चांगला कलर येतो, तसेच ती एकदम खुसखुशीत पण होते. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीसुद्धा आपण ही पोळी खाऊ शकतो. हे बघा, ह्याला मी थोडंसं एकदा तेलाचा हात घेणार आहे किंचित, आणि अशी आपली ही कणिक झाली पाहिजे. आपली बघा कणिक अशी भिजलेली आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त मऊ नाही. आता ही आपण झाकून ठेवून द्यायची, एक अर्धा तास आपल्याला ही कणिक ठेवायची. तोपर्यंत आपण इथे लागणारं जे गुळाचं सारण आहे ना ते बनवून घेतो. हा गूळ आहे हा नंतर वापरायचा आहे, आधी आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. अर्धी वाटी तीळ मंद आचेवर आपल्याला भाजायचे. हा तीळ भाजताना आपल्याला तो पटपट असा वाजायला लागला ना तो थांबवायचा आहे. तीळ आपल्याला सारखा हलवत राहायला लागतो, तो करपण्याची शक्यता असते.
तीळ आपण इथे असं भाजून घेतो. तीळ भाजून झाले की आपण गूळ, हा बघा आपला तीळ असा भाजत आलेला आहे, त्याचा रंग बदललेला आहे. हे तीळ भाजून झाले की आपण ओतून घे घेऊया. त्याच्यामध्ये आपण बेसन भाजू. मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. तीळ काढून घेते. आता ह्याच्यामध्ये बेसन भाजून घेऊ. बेसनसुद्धा आपल्याला सारखं हलवायचं आहे आणि ते अगदी व्यवस्थित असं भाजायचं आहे. थोडं खरपूस भाजल्यामुळे त्याला खमंग वास येतो. आपण कणकेमध्ये बेसन घातल्यामुळे आपली पोळी सरकते चांगली आणि गुळात बेसन घातल्यामुळे त्याला खमंगपणाचा स्वाद चांगला येतो.
चालेल चालेल. हां चालेल. हां हां फोन करतो.
हे बघा, आता आपलं बेसन इथे भाजून होत आलेलं आहे. त्याचा रंग पण बदललेला आहे, त्याचा सुगंध पण इथे येत आहे. आपण असं बेसन हे भाजून आता तेही ओतून ठेवतो. आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणा भाजून चांगला गुलसर रंगावर भाजायचा आणि त्याचा कूट बनवायचा आहे. मिक्सरला आपण तो शेंगदाणा सोलून फिरवून घेणार आहोत. आता आपण हे बेसन पण काढून घेऊ आणि खोबरं भाजून घेऊ. आता आपलं खोबरं हे भाजून होत आलेलं आहे. आता रंग पण थोडासा ब्राऊन झाला. आता हे खोबरं मी काढून घेते. आता हे सगळं मिश्रण हे आपलं दोन वाट्या झालेलं आहे आणि दोन वाट्यांना आपण दोन वाटी गूळ घेणार आहोत. हे गूळ आता आपण पातळ करून घेतो इथे.
हे बघा, ही तव्यावर आणि ही पोळपाटवर अशा पोळ्या आपण भरभर ह्या करू शकतो. कुठेही प्रवासामध्ये आपल्याला ही शिदोरी म्हणून सुद्धा नेऊ शकतो. तिळाची आणि शेंगदाण्याची स्निग्धता, गुळाची गोडी अशी ह्या पोळीमध्ये अगदी ठासून भरलेली आहे. ती खाताना आपल्याला सणाचा आनंद आपण त्यामुळे घेऊ शकतो. आता तुम्ही माझी ही पोळी पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा माझ्या इथे बघा सहा सात पोळ्या लाटून त भाजून झालेल्या आहेत. आपण पाहू शकता सुरेख रंगावर आलेले आहेत. त्याच्यामध्ये बेसन घातल्यामुळे थोडी सोनेरी रंगावर सुरेख पोळी येते आपली. त्याच्यासाठी आपण कोणताही गव्हाचं पीठ घेऊ शकता, सिवरचं चालेल, लोकवान चालेल. ह्या अशा गुळाच्या पोळ्या आणि साजूक तूप.
हे कॉम्बिनेशन अडस लागतं.
हे माझं मी आता तीन चार हे असं भरून ठेवलेलं आहे बघा. एकटं करायचं असेल तर आपल्याला हेही आपण आधी काम करू शकतो. त्याच्यामध्ये गूळ भरून आपण हे तयार बनवून ठेवू शकतो. आणि असं आपलं हे बघा, ही पोळी आणि तुपाचे वाटी अतिशय चांगल्या रंगावर खुसखुशीत पूर्ण गोड पोळी आता अशी तयार झालेली आहे. भोगीची भाजी, तिखट भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आपण गोडचा गुळाच्या पोळीचा आनंद घेऊ शकतो. धन्यवाद. तर मंडळी, ह्या आहेत आपल्या गुळाच्या पोळ्या.
खमंग, खुसखुशीत आणि अतिशय अप्रतिम आणि त्याचप्रमाणे तेवढ्याच गोड गुळाच्या पोळ्या.
कशा झाल्यात आज गुळाच्या पोळ्या आपल्या?
पोळ्या अतिशय उत्कृष्ट झाल्या, चवीला खूप खूप छान झाल्यात. मला तर कधी एकदा ही रेसिपी ट्राय करते असं झालंय. तर सध्या तुम्ही फ्रेश पोळी लाटताय वाटतं.
हां, आता ही मी पोळी लाटते आणि ही मी आता तव्यावर, हे बघा, ही पोळी आपल्याला लहान मोठी जशी साईज आपल्याला आवडतो तो साईज आपण बनवू शकतो. छोट्या छोट्या पोळ्या करून पण आनंद घेऊ शकता आणि मोठ्या पोळ्यांचा
ह्याच्यामध्ये गुळाचं मिक्सचर असल्यामुळे ते अ, लाटण्याला चिकटू नये याकरिता तुम्ही काय काळजी घेतली आहे?
नाही. तुम्हाला जे प्रमाण दिलं आहे ना ते प्रमाण तुम्ही अतिशय व्यवस्थित तंतोतंत पाळा, म्हणजे हे त्यातलं काही त्रास होणार नाही. हा बघा, हे हातावर घेऊन मी तवा तव्यावर टाकली आणि हाताने फिरवते तव्यावर. याचा अर्थ असा की पोळीचा गूळ कुठेही बाहेर आलेला नाही आहे.
आणि काही वेळा लाटल्यावर ती खूप जर पातळ झाली तर काही वेळा ती अ, मध्येच ब्रेक होते, तर त्याच्यासाठी काय काळजी घेऊ शकतो?
नाही, थोडंसं तुम्हाला सांगते, हे प्रमा प्रमाणात लाटायचं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा की आपण ही खूप एकदम पातळ पण नाही लाटायची आणि जास्त थिक पण नाही करायची, एकदम जाड जाड जाड्या जाड्या पण नाही करायच्या. हे बघा, अशा ह्या खमंग आणि खुसखुशीत पोळ्या आपल्या होऊ शकतात. हे बघा, कुठेही कुठेही न फाटता एकसारख्या पोळ्या होत आहेत.
खूप सुंदर झालेल्या दिसत आहेत पोळ्या.
ह्याचा अर्थ असा ह्याचा अर्थ असा ह्या तसं म्हटलं तर आपण चार दिवससुद्धा ह्या पोळ्या खाऊ शकतो, प्रवासामध्ये नेऊ शकतो.
आणि ह्या पोळ्या अ, किती दिवस टिकतात?
हे तूप, तुम्ही जर तूप <laughs> प्रेमी असाल तर अवश्य ह्याच्यावर तूप घालून खावा.
आणि हे घरगुती व साजूक तूप आहे, बरोबर?
हा, हे साजूक तूप आहे. आणि हे ह्या म्हणजे कसं आहे, आपल्याला जे हिंदू धर्मामध्ये सांगितलं आहे सण आपले, ते त्या त्या येणाऱ्या ऋतूमध्ये तसे तसे सणाला आपल्याला प्राधान्य दिलेलं आहे. बघा, आता ह्या संक्रांतीच्या दिवसात बाहेर हवा थोडी कोरडी झालेली असते का. आपले हे सण आहेत ना, हे अतिशय पूर्वजांनी आपल्या विचारपूर्वक सण दिलेले आहेत आपल्याला, असं मला तरी वाटतं. बघा, आता ह्या दिवसात आता हवा कोरडी आहे, गारवा आलेला असतो, आपल्या पायांना भेगा, काही जणांना हातापायाला सुद्धा भेगा पडतात. ह्याचा अर्थ आपली त्वचा खूप कोरडी झालेली असते. अशा वेळेला आपल्याला स्निग्ध पदार्थ पोटात जाणे खूप आवश्यक असते. काल आपण सर्वांनी भोगीची भाजी खाल्ली असेलच. भोगीची भाजी म्हणजे काय की त्याच्यामध्ये ह्या दिवसात होणाऱ्या सगळ्या भाज्या आपण टेस्ट केलेल्या आहेत.
हं.
त्या भाज्यांचं सगळं एकत्रीकरण करून त्याच्यामध्ये तीळ, तिळकूट, दाण्याचं कूट, ता तेल हे सगळं घालून आपण जशी भोगीची भाजी करतो तसाच हा गोड पदार्थसुद्धा स्निग्धतापूर्ण असलेला गोड पदार्थ आहे. बघा, ह्याच्यामध्ये तूप आहे, तीळ आहेत, खोबरं आहे, शेंगदाणा आहे,
म्हणजे ही पोळी अतिशय पौष्टिक आहे.
पौष्टिक आहे आणि ह्या दिवसात ही खायला अतिशय योग्य आहे. जसं जसं की गूळ हा उष्ण आहे, जनरली गूळ उष्ण म्हणून बघितला जातो, पण तो उष्णतेचा अंश आपल्याला आत्ता हवा असतो.